साल एकोणीसशे चौऱ्याण्णव, ठिकाण शिवाजी पार्क.
जमलेल्या माझ्या तमाम हिंदू बांधवानो, भगिनीनो आणि मातानो, तमाम हिंदू बांधवानो, भगिनीनो आणि मातानो,
साल दोन हजार तेवीस, ठिकाण शिवाजी पार्क.
जमलेल्या माझ्या तमाम हिंदू बांधवानो, भगिनींनो आणि मातांनो, तमाम हिंदू बांधवानो, भगिनींनो आणि मातांनो,
सतरा मार्च दोन हजार चोवीस, ठिकाण शिवाजी पार्क.
आणि जमलेल्या माझ्या तमाम देशभक्त, तमाम देशभक्त देशप्रेमी बांधवानो, भगिनींनो आणि मातांनो,
हे तीनही व्हिडिओ आहेत शिवाजी पार्क येथे झालेल्या सभेचे. यात बाळासाहेब ठाकरेंपासून ते पुढे उद्धव ठाकरेंपर्यंत शिवाजी पार्कवर होणाऱ्या सभेत किंबहुना प्रत्येक सभेत भाषणाची सुरुवात अशाच प्रकारे केली जाते. मात्र रविवारी झालेल्या इंडिया आघाडीच्या सभेत शिवाजी पार्कवरुन पहिल्यांदा ठाकरेंच्या भाषणाची सुरुवात बदलली आणि याच मुद्द्यावरून महायुतीतील नेत्यांनी ठाकरेंना घेरण्यास सुरुवात केली आहे. नेमकं काय घडलं पहा. रविवारी राहुल गांधी यांच्या भारत जोडो न्याय यात्रेचा समारोप आणि इंडिया आघाडीची सभा दादर येथील शिवाजी पार्क या ऐतिहासिक मैदानात भरली होती. मात्र उद्धव ठाकरेंनी जमलेल्या माझ्या तमाम देशभक्त देशप्रेमी बांधवांनो आणि मातांनो अशी भाषणाची सुरुवात केल्याने विरोधकांच्या टीकेचे धनी त्यांना व्हावं लागतंय. शिवाजी पार्क याच मैदानातून हिंदुत्वाची डरकाळी बाळासाहेबांनी फोडली आणि आवाज सर्व दूर पसरला. शिवसेनेचा भगवा झेंडा, भगवं वादळ हिंदू जनमानसात अंगात भिनलं आणि याच मैदानात शिवसेनेचा पहिला दसरा मेळावा झाला आणि बाळासाहेबांच्या पहिल्याच वाक्याने मैदान दणाणून सोडलं.
तमाम हिंदू बांधवानो, भगिनीनो आणि मातानो.
पुढं उद्धव ठाकरेंनीही परंपरा कायम ठेवली.
जमलेल्या माझ्या तमाम हिंदू बांधवानो, भगिनींनो आणि मातांनो, तमाम हिंदू बांधवानो, भगिनींनो आणि मातांनो.
मात्र रविवारी शिवाजी पार्कवर झालेल्या इंडिया आघाडीच्या सभेत पहिल्यांदा ठाकरेंनी भाषणाची सुरुवात बदलली आणि प्रतिस्पर्धी पक्षांना आयतं कोलीत मिळालंय. Bureau report, my Mahanagar, Mumbai.